नमस्कार, palghar times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये भाजपाचे वर्चस्व, रीमा गंधे नगराध्यक्ष. बहुचर्चित असलेले वाडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी रविवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी पंचायत समितीच्या प्रशिक्षण हॉलमध्ये पार पडले. निवडणूक निर्णय अधिकारी भाऊसाहेब अंधारे यांनी निकाल जाहीर केला. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने स्पष्ट बहुमत मिळवत नगरपंचायतीवर वर्चस्व प्रस्थापित केले आहे. या झालेल्या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी झालेल्या निवडणुकीत भाजपाचे एकूण अकरा उमेदवार विजयी झाले. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे तीन, काँग्रेसचा एक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एक उमेदवार विजयी झाला आहे. विजयी नगरसेवक व त्यांना मिळालेले मतदान पुढीलप्रमाणे: राम भोईर भाजपा मिळालेले मतदान तीनशे पंचवीस, श्वेता उंबरसडा दोनशे सहा भाजपा, स्मिता पातकर चारशे सात भाजपा, आशिकेश पवार दोनशे एकोणऐंशी भाजपा, तेजस पाटील तीनशे पासष्ट भाजपा, सिद्धी भोपतराव दोनशे चोवीस भाजपा, मयुरी म्हात्रे एकशे छप्पन्न भाजपा, उमेश लोखंडे दोनशे एकोणचाळीस शिवसेना शिंदे गट, शमीम कासम शेख दोनशे पंचवीस शिवसेना शिंदे गट, मनीष देहरेकर तीनशे एक भाजपा, सविता वनगा एकशे चौऱ्याऐंशी भाजपा, भारती सपाटे दोनशे चव्वेचाळीस काँग्रेस, भूपेश जगताप दोनशे चौसष्ट शिवसेना उबाठा गट, रीता अशोक थोरात एकशे शहात्तर भाजपा, प्रगती वलाटे एकशे पासष्ट भाजपा, अजिंक्य पाटील दोनशे त्र्याऐंशी शिवसेना शिंदे गट, सुचिता पाटील तीनशे बत्तीस राष्ट्रवादी शरद पवार गट. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी तीन फेऱ्यात झालेल्या मतमोजणीत भाजपाच्या रीमा गंधे यांनी निर्णायक आघाडी घेतली. निकिता गंधे उबाठा यांना एकूण दोन हजार चारशे सत्याऐंशी मते, हेमांगी पाटील शिवसेना यांना दोन हजार नऊशे पंच्याण्णव मते, तर रीमा गंधे भाजपा यांना तीन हजार नऊशे सदुसष्ट मते मिळाले. तिसऱ्या फेरीनंतर रीमा गंधे नऊशे बहात्तर मतांनी विजय मिळवत नगराध्यक्ष पदावर निवड झाली. निकालानंतर सर्व विजयी उमेदवारांनी ढोल ताशांच्या गजरात गुलाल उधळत आनंद उत्सव साजरा केला. या निकालामुळे वाडा नगरपंचायतीत भाजपाचे वर्चस्व स्पष्ट झाले असून आगामी काळात शहर विकासासाठी भाजपा सतत पुढील काळात शहराचा कायापालट करून दाखवेल अशी अपेक्षा मतदार राजा करत आहेत.
या ठिकाणी भाजपचा झेंडा फडकलेला आहे आणि भाजपचे दोन्ही नगर नगराध्यक्षपदाचे उमेदवार निवडून आले, का सांगा?
निश्चितच आज आज आपण बघतोय की भारतीय जनता पार्टीची ताकद जी आहे ती आधी होती, त्या आजच्या निकालाने अधोरेखित झालेली आहे आणि त्यामुळे वाड्यामध्ये रीमाताईंचा, जव्हारमध्ये पूजाताईंचा प्रचंड मताधिक्याने विजय झालेला आहे. हा कार्यकर्त्यांचा विजय आहे, कार्यकर्त्यांचा एकजुटीचा विजय आहे. त्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी एकजुटीने पूर्ण प्रचारामध्ये सहभाग घेतला, संघटनाची शक्ती दाखवली आणि त्याच्यामध्ये मला वाटते पूर्ण कार्यकर्त्यांच्या जोरावर आम्ही प्रचंड मताधिक्याने इथे दोन्ही ठिकाणी विजय झालेलो आहे.
शंभर वर्ष अशी जुनी नगर परिषद होती, आता तुमच्या भाजपच्या ताब्यात आल्याने विकासाचा अजेंडा कसा राहिला?
निश्चितच भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या आधारित काम करत काम करते आणि विकासासाठीच आम्ही मतं मागितली आणि जनता जनार्दनाने विकासासाठी आम्हाला मतं दिलेले आहेत. मागच्या वेळी जी दोन हजार सतरा साली वाड्यामध्ये सुद्धा थोडी रुखरुख राहिली होती, पण ती आता पूर्ण कसर आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी भरून काढलेली आहे आणि मोठ्या ताकदीने आम्ही निवडणूक लढली आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष देवेंद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या पूर्ण ताकदीमुळे आम्हाला ही निवडणूक सहज सोपी गेली. पूर्ण कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्या जोरावर आम्ही वाड्यामध्ये जव्हारमध्ये मोठ्या मताधिक्याने आम्हाला विजय मिळालेला आहे.